आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. मी सर्वज्ञ पूजा जयंत भंगरे, डॉक्टर भानुदास चिडेरे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये इयत्ता पाचवीमध्ये शिकतो. आज मी तुमच्यासमोर एक छोटीशी नाट्यकला सादर करणार आहे. तिचे नाव आहे बालकलाकाराची कथा. अजूनही म्हणताय, नाटक करून काय पोट भरतं का? अभ्यास कर, त्या पुस्तकात डोकं घाल. पण त्यांना कोण सांगणार, माझं मन तर या रंगमंचात आहे. अभिनय हा माझा जीव की प्राण. चला लिहून बघतो. पेन का चालत नाही? मी शाळेत बरंच तर नाटक करतो. काही स्पर्धा असतील तर पहिलं नाव माझं घेतात माझं. आमचे शिक्षक अभिमानाने म्हणतात, आर्यन तू एक दिवस मोठा कलाकार होशील. पण घरी घरी कोणाला काय सांगणार? तिथे कोणाला माझ्या कलेची किंमतच नाही. आई म्हणती, नाटक वगैरे पहिल्यांदा बंद कर. बाबा म्हणतात, अभ्यासच कर, नाहीतर कुठेच पोहोचणार नाहीस. पण मी पण अभ्यास करतोच ना. पण माझं स्वप्न माझं स्वप्न मात्र इथंच दबलंय. नाटकात नाटकात मी कधी राजा होतो. ऐका रे प्रजाजनांनो, राज्यात न्याय असलाच पाहिजे. तर कधी विनोदी पात्र करतो, अर तिच्या पण तर वडीच पडली. तर कधी खलनायक होतो, ऐका रे, मला कोणी थांबवू शकत नाही, नाही म्हणजे नाही. तर कधी बालकलाकारी होतो, ए आई मला आईस्क्रीम दे ना प्लीज एकच. मला माहिती आहे, कला चित्र, संगीत, गाणं, नृत्य या अनेक माध्यमातून अनुभवता येते. छंदानुसार कलेचे स्वरूप बदलतात. कला म्हणजे आनंद, कला म्हणजे समाधान, कला म्हणजे आपलं मन जगासमोर मांडणे. लोक हसले, टाळ्या वाजवल्या की वाटतं, हो मी काहीतरी करू शकतो. हात कलेचा धरता क्षणी विश्व माझे बदलते, हात कलेचा धरता क्षणी विश्व माझे बदलते. काही क्षणातच मरगळ झटकून मन चंदेरी दुनियेत रमून जाते. काही क्षणातच मरगळ झटकून मन चंदेरी दुनियेत रमून जाते. कला करणाऱ्या कलाकाराच्या अंतःकरणाचा शोध घेण्याचा कोणी प्रयत्नच करत नाही. कधी कधी कलेच्या माध्यमातून आपलं दुःख व्यक्त करण्याचा कलाकार कलाकाराचा प्रयत्न असतो. आणि म्हणून आज मी इथे एकटाच आहे, एकटाच हा एक पात्री करतोय, कारण मला सिद्ध करायचंय, ज्याला कोणी सपोर्ट करत नाही ना तोही त्याच्या पायांवर उभा राहू शकतो.
एकटा पण मजबूत. मी मी स्वप्न पाहणाऱ्या पिढीचा मुलगा आहे. कला हा माझा श्वास आहे आणि एक दिवस एक दिवस माझ्या आजोबांच्या वर्तमानपत्राच्या पानावर, बाबांच्या टीव्हीत आणि आईच्या मोबाईलवर मी दिसेल हा माझा विश्वास आहे. त्यांना माझा, माझ्या कलेचा आणि मी कलाकार असल्याचा अभिमान वाटेल. ते स्वाभिमानाने म्हणतील, हा माझा मुलगा आहे. आणि तो दिवस लांब नाही, कारण मी थांबणार नाही, कधीच नाही. कलेच्या सानिध्यात विसर पडतो अडचणींचा. कलेच्या सानिध्यात विसर पडतो अडचणींचा. आपल्या आनंदासाठी प्रत्येकाने जोपासावी एक तरी कला. आपल्या आनंदासाठी प्रत्येकाने जोपासावी एक तरी कला. धन्यवाद.